55 रुपये जमा करा, 3000 रुपये मिळवा, शेतकऱ्यांसाठी खास आहे ही योजना. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. सर्वसामान्यांसाठी, गरीब लोकांसाठी सरकार सातत्याने विविध योजना राबवत आहे. सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणे हाच या योजनांचा उद्देश आहे. दरम्यान शेतकऱ्यांसाठी एक अशी योजना आहे की ज्यामध्ये तुम्ही फक्त 55 रुपये भरायचे आहे. यानंतर वयाचे 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 3000 रुपये पेन्शन म्हणून मिळतील. PM Kisan Mandhan Yojana असे या योजनेचे नाव आहे. PM Kisan Mandhan Yojana ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्तम अशी योजना आहे. वयाची 60 वर्ष झाल्यानंतर अनेक शेतकरी शेती करण्यास सक्षम राहत नाहीत, त्यामुळे त्यांना इतरांवर अवलंबून राहावं लागतं. अशा स्थितीत शेतकऱ्यांना कोणावरही अवलंबून न राहण्यासाठी शेतकऱ्यांसाठी ही योजना महत्त्वाची आहे. या योजनेत शेतकऱ्यांना महिना 3000 रुपयांची पेन्शन दिली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमकी प्रक्रिया काय याबाबतची सविस्तर माहिती पाहूयात. 55 रुपयांपासून 200 रुपयांपर्यंत प्रीमियम. केंद्र सरकारने 2019मध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान मानधन योजना सुरू केली होती. अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळावा हाच या योजनेच्या मागचा उद्देश होता. 18 ते 40 वयोगटातील शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यानुसार तुम्हाला या योजनेत प्रीमियम भरावे लागतात, ज्याची किंमत 55 रुपयापासून 200 रुपयांपर्यंत आहे. त्यानंतर वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला महिना 3000 रुपयांची पेन्शन मिळते. दरम्यान कोणत्याही कारणाने संबंधित शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नीला निम्मी पेन्शन म्हणजे 1500 रुपये मिळतात. कसा घ्या या योजनेचा लाभ? तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला labour.gov.in/pmsym या वेबसाईटवर जावं लागेल. या साईटवर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आवश्यक ती सर्व माहिती भरावी लागेल. त्यानंतर जनरेट OTP केल्यानंतर तो OTP टाकावा. त्यानंतर अर्ज सबमिट करावा. यानंतर तुमची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.